मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडवण्याचा व शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बाधणार नाही. मग मला सांगा, तुम्हाला जर वचन इथं सांगतो तुम्हाला काही एक बाधणार नाहीये, तर मग टेन्शन कशाला घ्यायचं? हालेलुया. प्रभू म्हणतो मी तुम्हाला अधिकार दिलेला आहे ऑलरेडी, मग तरी सुद्धा का रडत बसायचं? का मला सांगा बिवळत बसायचं? देवाने तुम्हाला ऑलरेडी अधिकार दिलेला आहे. तुम्हाला साप आणि विंचवाला पायाखाली तुडवण्याचा अधिकार दिलाय आणि सैतानाच्या सगळ्या शक्तीला हुडकून लावण्याचा अधिकार दिला. Praise the Lord. मग हा अधिकार का तुम्ही मिळवत नाही? का थोडेसे प्रॉब्लेम आले की रडायचं? का थोडंसं दुखणं आलं की पडायचं? प्रत्येक वेळेस बघा, आज पास्टर आहे प्रार्थना करतील, उद्या जर ते परगावी गेले कुणाला शोधत फिरणार आहे? तर तसं जीव सोडून द्यायचं, पास्टर नाही आला मी मरतो बाबा. असं होणार आहे का? होणार आहे का? त्याच पास्टरला बोलवा, त्यांनी हात ठेवला मला बरं वाटतंय, नाही तर मी मेलोच. अरे प्रभू म्हणा मग मर. अरे पास्टर पण पहिला तसाच होता. पास्टरने जेव्हा वचन वाचले तेव्हा ते देवाकडे अधिकार घेतले. बसलेल्या प्रत्येकाला परमेश्वराने काय केलेले? अधिकार दिलेले. या पास्टरकडे खूप सुंदर दान आहे, या पास्टरने हात ठेवला ना लय बरं वाटतं. आणि मग तुम्ही प्रार्थना करा, प्रभू आमच्या सेवकाला जसं तू दान वरदान दिलं मलाही ते पाहिजे. हालेलुया, हालेलुया. कुणी आमेन म्हणताय का? हालेलुया. प्रार्थना कशी पाहिजे? अधिकाराने. प्रभू मला माहित नाही, मला तू दिलंस, धन्यवाद. तू माझ्या सोबत आहेस, धन्यवाद. तू मला अधिकार दिले. प्रभू माझ्या डोक्याचं दुखणं मी येशूच्या नावात धमकवते. तुझं वचन सांगतं तुला बसलेल्या फटक्याने मला आरोग्य प्राप्त झालेलं आहे. येशूच्या नावामध्ये हे वचन माझ्या जीवनामध्ये मी रिलीज करते, मी स्वीकारते. येशूच्या नावात ही डोकेदुखी निघून जाऊ दे. एवढा खणखणीत आवाज आला ना तो सैतान असा लांब आहे ना दिसताना असं बघता तुम्ही गेला का गेला गेला नाही तर सैतान म्हणून अरे वा, ती लई छान रडली, अजून हिचं डोकं दुखूया. अधिकार, अधिकार, जबरदस्त अधिकार आपल्याकडे पाहिजे. Praise the Lord. चर्चमध्ये लंगडत यायचं या हरकत नाही, पण येताना म्हणायचं प्रभू मला माहिती मी जाताना चांगल्या पद्धतीत जाणार आहे. हालेलुया. देवाच्या वचनामध्ये ना कालचं वचन काय होतं? कुंपण तोडलं तर साप तुम्हाला डसणार. वचनाच्या कुंपणातून तुम्ही बाहेर गेले की तिथं उभाच आहे सैतान आणि तो तुम्हाला पाडायला एकदम ओके मध्ये तयार असतो. तुम्हाला काय वाटते, तू एकटा असतो?
तो एकटा येतो, त्याला माहिती ही बाई किंवा हा व्यक्ती मला एकट्याला हँडल होणार आहे. तो एकटा येणार, धपकून पाडणार, निघून जाणार, झालं माझं काम म्हणणार. पण त्याला माहिती, अरे ही लय प्रार्थना करते, आपण 10 जण येऊया. पण ताकद अशी ठेवायची, प्रभू सैतानाची सेना जरी आली ना, तुझ्या स्वर्गदूताची सेना प्रभू माझ्या सोबत आहे. Hallelujah, praise the Lord. म्हणून प्रियानो, एक लक्षात ठेवा, जसं आदामाने ते फळ खाऊन, सॉरी, आदाम आणि हवाने ते फळ खाऊन पाप स्वतःवर ओढून घेतलं आहे ना. का ओढलं? कारण त्यांनी सैतानाचं ऐकलं, खा खा खा. पण कुणाला जर सैतान म्हणत असेल काय, खा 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 किंवा खा खा खा, नाही खायचं, फेकून द्यायचं. कुणाला म्हणत असेल खा खा खा, पे पे पे, प्यायचं नाही, फेकून द्यायचं. मलाही खूप त्रास दिला त्या सैतानाने, खा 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 आणि खुळ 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 खुळ. Praise the Lord. हे अधिकार मिळवा, देवाच्या वचनामध्ये चाला आणि जितकं तुम्ही देवाच्या वचनामध्ये चालणार, देवबापाचा आशीर्वाद तुमच्यावर भरपुरीने येणार आहे. हालेलुया. मी एकच शेवटचं सांगतो, ज्यावेळेस मी व्यसनामध्ये होतो, ज्यावेळेस मी व्यसनामध्ये होतो, सैतानाने मला मारून टाकण्याचा प्रयत्न केला, पूर्णपणे मारून टाकण्याचा. पण ज्यावेळेस घरचे प्रार्थनेमध्ये होते ना, तिथनं मला नवीन जीवन आलं. थोडा आवाज कमी, इको कमी. Praise the Lord. पण जेव्हा मला देवाने नवीन जीवन दिलं ना, तेव्हा माझ्यातनं जे दारू पाजणारं, शिव्या शाप देणारं, घाणेरडं बोलणारं जे सैतान होतं, त्याला जेव्हा ते प्रार्थनेद्वारे पळून गेलं, तेव्हा मी देवाला एक वचन दिलं की प्रभू, आजपासून इथून पुढं मी कधीही व्यसन करणार नाही, मी कधीही गलत काम करणार नाही, मी कधीच परमेश्वरा तुला सोडणार नाही. Praise the Lord. आणि मी तेव्हापासून काय केलं, देवामध्ये चालत गेलो. आधी मध्ये छोटीशी चूक झाली, मी खूप रडलो, खूप रडलो, खूप रडलो, इतकी प्रार्थना केली, मी गुडघ्यावर अर्धा पाऊण तास गेलो. आणि त्यावेळेस मला कुठेतरी देवाचा आवाज आला की बाळा, तू पश्चाताप केलास, देवाने तुझा पश्चाताप बघितलेला आहे. आणि तेव्हापासून आतापर्यंत मी देवाला कधीच सोडलं नाही आणि मी देवामध्ये वाढत गेलो, वाढत गेलो. आणि त्याच्यामुळं परमेश्वर काय करतो की ज्यावेळेस मी प्रार्थना करतो ना, मी वचनाने प्रार्थना करतो, म्हणून परमेश्वर त्या प्रार्थनेचं उत्तर देतो. हालेलुया. या वचनाद्वारे देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वाद.